संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील सिद्धनाथ वडगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत स्वामी विवेकानंद इंग्लिश स्कूल सिद्धनाथ वडगाव चे सचिव प्रमोद महाजन व शाळेचा माजी विद्यार्थी बागुल यांच्या दोघांच्या संयुक्तरित्या वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना फळाचे वाटप तर शाळेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गाडगे महाराज, पंडित नेहरू, राजमाता जिजाऊ, शहीद भगतसिंग आदींसह महापुरुषांच्या प्रतिमा वाढदिवसानिमित्त शाळेला भेट देण्यात आल्या. यावेळी प्राथमिक शाळेचे सुनील जाधव, सुनील वाघमारे या शिक्षकांसह प्रमोद महाजन, कीर्तिक राजपूत, सिद्धार्थ भालेराव, आजा भालेराव, अजित त्रिभुवन, सुंदर बागुल, आलिम शेख, आकाश खुरसने, रोहन गजहांस, नंदा बागुल, वैशाली त्रिभुवन, मिथुन भालेराव, दर्शन भालेराव आदींसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Aapala Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र लिंगायत, संभाजीनगर.